आज आपल्या सर्वांचे आवडते आदरणीय डॉक्टर सतीशजी शेकडे सर, वरद पॅथॉलॉजी, जालन्यातील अँबॅसेडर ब्रँड पॅथॉलॉजी क्षेत्रामध्ये जहाँ पे मैं खड़ा रहता हूँ, वहाँ से मेरी लाइन शुरू हो जाती है. मागे 25 25 27 वर्षापासून सातत्यानं ऊन, वारा, पाऊस याची चादर अंगावर घेऊन या व्यक्तिमत्वाने आपल्याच शिवाजी पुतळ्या परिसरामध्ये छोटी लॅबची सुरुवात केली. अगोदर सुरुवातीला गणपती नेत्रालयामध्ये काम केलं, परंतु नंतर स्वतःची लॅब टाकल्यानंतर आज जालन्यामधील बहुतांश नामांकित हॉस्पिटल, दीपक असेल, डॉक्टर होसे साहेबांचं हॉस्पिटल असतील, असे बहुसंख्य हॉस्पिटल आज डॉक्टर सतीश शेकडे सरांकडे पॅथॉलॉजीसाठी येतात किंवा ते तिथं त्या पॅनलवर आहेत. ही सोपी गोष्ट नाही आहे. हजारो लोक त्यांनी जोडलेले आहेत. 100च्या वर लोकांनी त्यांनी आपला या ठिकाणी उद्योग निर्माण करून दिलेला आहे. या हॉस्पिटलमध्ये, आपल्या पॅथॉलॉजीमध्ये असंख्य डॉक्टर स्वतः नवीन डॉक्टर झाल्यानंतर प्रॅक्टिस करण्यासाठी येतात. ते सुद्धा निष्णात डॉक्टर झालेले, त्याला गायडन्स डॉक्टर सतीश सरांचा आहे. आमच्या दोन्ही मुलांना शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी या उक्तीप्रमाणे सरांनी आपल्या दोन्ही मुलांना, कन्या आज दिल्लीला आहे, जी गोल्डन जुबली स्कूलमध्ये नव्हे तर जालना जिल्ह्यामध्ये फर्स्ट आली आणि सेजलनी आज आमच्या सर्व परिवाराचं एक नाव रोशन पूर्ण राज्यामध्ये नाही तर देशामध्ये केलेलं आहे. श्रेयसुद्धा तसाच आहे. आता तो नांदेडला आहे, बाळाचे पाय पडण्यात दिसतात, तो सुद्धा खूप पुढे जाणार आहे. अशी दोन्ही मुलं शिक्षित करून, सुसंस्कृत करून या ठिकाणी डॉक्टर सतीश सरांनी आम्हा सर्व मित्रपरिवारांना भावासारखं प्रेम दिलेलं आहे. दीपालीताई भाग्यलक्ष्मी, त्यांना भक्कम साथ आहे. आज जालना जिल्ह्यामध्ये आज आपण पाहतो आहोत, हे प्रेम कोणाच्या नशिबी नाही. कोणत्या बँकेचं लॉकर पुरणार नाही एवढं प्रेम त्यांनी मिळवलेलं आहे. त्यांच्याकडे आलेला प्रत्येक माणूस हसतमुखाने येतो. नक्कीच त्यांना ते साथ देतात, भक्कम त्याच्या पाठीमागे उभं राहतात. असंख्य मित्रपरिवारामध्ये त्यांनी प्रेम निर्माण केलेलं आहे, त्यांच्या हृदयात जागा निर्माण केलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांचं अचूक निदान हे सुद्धा आम्हाला भावतं. आमचे अनेक नातेवाईक असतील, मित्रपरिवार असतील, आपल्या दवाखान्यामधील पेशंट असतील, त्यांच्या माध्यमातून कॅन्सरसारखे अत्यंत अवघड आजार, त्याचं निदान त्यांनी याच हॉस्पिटलवर, याच गादीवर बसून केलेलं आहे. याचा आम्हाला त्यांचा सार्थ अभिमान आहे. डॉक्टर सतीश सर, आपण आईवडिलांचं नाव खूप खरंच रोशन केलेलं आहे, माणुसकीचं नातं जपलेलं आहे. सब म्हणजे माणसाने माणसावर माणसासारखं प्रेम करावं. आज येताना तुमच्याजवळ काही नव्हतं, परंतु आज तुम्ही माणसं मात्र खूप भक्कम लोकांच्या प्रेमास पात्र ठरलेला आहात. तुमचं तुमचं कौशल्य, तुमचं कार्य आणि या हृदयाच्या त्या हृदय आपण जे म्हणतो ते कर्तृत्व आणि कार्याला मी वंदन करतो, सॅल्यूट करतो. दीपालीताई आमच्या ताईंची त्यांना भक्कम साथ आहे. आज मुलाच्या रूपानं शेगडे परिवार देशामध्ये गाजतोय, त्यांचं नाव रूपाला येत आहे. आज आर्थिक क्षेत्रामध्ये, अंकक्षेत्रामध्ये फार कमी मुलं त्या ठिकाणी ते अध्ययन करतात. त्यामध्ये आमच्या सेजलताईने या ठिकाणी मुसंडी मारलेली आहे, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि हा व्यक्तिमत्व म्हणजे सगळ्या अंगानं परिपूर्ण व्यक्तिमत्व. आदर्श पती आहेत, आदर्श मित्र आहेत, आदर्श बंधू आहेत, आदर्श मुलगा सुद्धा आहे, कारण मुलांची आईवडिलांची सेवा करताना पाहिलेलं आहे आणि सासू सासऱ्यांना भेटत असल्यामुळं एक आदर्श जवाई सुद्धा ते आहेत. आपल्या सर्व मित्रपरिवारात आणि मी आपल्या काम काम करणाऱ्या कर्मचाऱ्याकडे बघतो, त्यांच्या चेहऱ्यामध्ये सुद्धा तुमच्याबद्दलचं प्रेम आम्हाला पाहायला मिळतं. अशा सर्व लोकांबद्दल प्रेम निर्माण करणारा आमचा अवलिया मित्र, त्याला मी वंदन करतो आणि वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो. Happy birthday to you, sir.
धन्यवाद, thank you.